हा आमचा ओढा आहे. ते दत्तात्रय श्री उडी मारताना बघता तुम्ही समोर. वाघ उडी वाघ. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपले यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे गावी दहीहंडीचा आणि आज 15 ऑगस्ट असल्यामुळे दहीहंडीला आपल्या सुट्टी मिळाली आहे, जे शुक्रवार असल्यामुळे आणि शनिवार याच्यामध्ये विकेंड मस्त आलेला आहे, 3 दिवसाची सुट्टी. आणि इकडे बघता आमचा घर जरा गवतानी भरलेला आहे, वरती लादे आहेत पण इकडच्या वाटेला जमीन असल्यामुळे आपला गवतसुद्धा वाढलेला आहे. इकडे बघताय गवत केवढा. आणि हा आमचा घर आणि रोशन बघताय आमच्या घराजवळ. आणि इकडे विनया आणि दीपूचा मित्र तुषार पटेल गुजरात से आहे भाई, गुजरात से. गुजरात एक दिवसासाठी आला, 2 दिवसासाठी आलाय, मज्जा करून जाणार खरंच. आता आम्ही चाललोय गोटणीवरती आंघोळ करायला. आता बघाल तुम्ही आमच्या गोटणीचं दर्शन घ्याल. आमच्या गोटणीचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल गोठण कशी आहे ती आमची. तर आता आपण जाऊया गोटणीवरती. आणि झेंडा वंदन असल्यामुळे बघताय रोशन झेंडा फडकवत आहे.
चला भारत माता की जय,
चला, हा आमच्या युसूचा झेंडा आहे हा.
भारत माता की जय. आम्ही बायचे झेंडा टाकलेले आहे आणि आम्ही चाललोय आता.
आणि हा आमचा थोडा शॉर्टकट आहे गोटणीवरती जाण्याचा रस्ता बघताय.
तर आम्ही इथं
आणि हा मटमटीत आहे. आणि तुम्हाला सांगतो इथं पवारांची आपल्या पोलीस पाटलांचे ना अर्णव कडू आलेले आहेत. आणि इथं पोलीस पाटलांची ना आम्ही जेव्हा लहान होतो ना, ए ऐक माझा, लहान होतो ना तेव्हा ना ह्या गल्लीत जेव्हा आम्ही यायचो ना, ह्या गल्लीत नाही कोंबडी कोंबडी बोचाडी कोंबडी म्हणजे तिचे 7-8 पिल्ले असायचे.
आम्ही झेंडा वंदन आता प्रभात फेरी निघालेलो पडायचो कोंबडी पाकडी. हो हे काय तिकडे बघा, तिकडे बघा काहीच काहीच तिकडे बघा पाणी खदलावलेलं आहे.
आणि झून नाही होणार तो. तो बघताय तिकडे त्या साईडला आमची गोठण आहे.
अच्छा अच्छा, पाणी खदलावलेलं आहे.
ती कोंबडी आहे ना आम्हाला बोचायची भाई, आम्ही घाबरायचो ह्या रस्त्याने यायला.
भारत माता की जय.
आणि ह्या रस्त्याने आमच्या घर जवळ होता.
हे पाय सरतायत, पाय सरतायत.
लहानपणी आम्ही घाबरायचो ह्या रस्त्याने यायला, कारण कोंबडी बोचायची आणि बोचाडी कोंबडी, आम्ही घाबरायचो. आता नाही घाबरत समजा, आपण आता कुत्र्यांना घाबरतो, चावऱ्या कुत्र्यांना. ते फक्त आमची गोठण. हा आता गवत वाढल्यामुळे आपलं गोठण दिसत नाही. चला आपण जाऊया, चला चलो चलो.
हा असं जाऊया.
इकडून हा विहिरीचा रस्ता आहे, हा बघता इकडून आपण आलो.
जॉनी
तो बघा अर्णव तिकडेच आहे, हाय करतोय. आमची ही विहीर बघताय तुम्ही, इकडे आलो आम्ही विहिरीच्या साईडला.
फुल भरलेली आहे.
आणि ही विहीर आहे ना संरक्षण म्हणून पालापाचोला पडायला नको म्हणून हावरती कार्पेट बिछवलेला आहे. हर घर जल. आम्ही आमच्या घरात प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये नळ आहे नाही रे. आणि फक्त सोलर पॅनल लावून इकडून डायरेक्ट आम्ही टाकीमध्ये पाणी नेतो आणि त्याच्यानंतर आम्हाला तो पाणी डायरेक्ट घराघरात जातो. इकडे बघताय जल जीवन मिशन हर घर जल, हा आमचा धोरण आहे. आणि हा बघताय बहुत हार्ड रास्ता आहे.
हा आमचा ओढा आहे गावचा. या ओढ्याला खूप दिवस म्हणजे गोविंदामध्ये असं पाणी नाही भेटत, पण ह्यावेळी गोविंदा वगैरे सर्व सण जवळ आलेत, लवकर आलेत, त्याच्यामुळे हा ओढ्याला आम्हाला पाणी दिसतोय बघताय हा समोर.
माझी विकेट मारणार.
आणि आम्ही कड्यावरून खाली उतरताना बघताय तुम्ही. तो बा हाकतोय हागऱ्या. हा काय करतो?
नो रिस्क भाई, नो रिस्क. कॅमेरा जल्दी फोकस करो, जल्दी फोकस,
चाल
जल्दी फोकस करो.
श्री उडी मारताना बघताय तुम्ही समोर. वाघ उडी, वाघ, वाघ उडी, वाघ उडी.
उघड मारला.
हा त्याच्यात नाही, त्याच्यात नाही काढली.
ह्याच्यातच काढली पाहिजे होती मस्त आली.
पाठवायची ना. संध्याकाळी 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 परत मी कॉल करून जा पाठव.
हे जा तू मार परत. आता घेऊन गेला
घेऊन गेला असता.
हे मा
लागला त्याला.
भाई काय कर,
हा कुठं आहे? कोण काय
नाही इकडनं मारू.
नको ते ना नसलेली बार.
हा, मार तू.
अरे हा कुठं वाघ उडी मारतोय, हा कुठं वाघ उडी मारतोय?
थांब थांब. हलतोय. थांब थांब.
तो धक्का तिकडं नाही गेला पाहिजे.
हा नाही नाही जाणार नाही तो.
हे लागला नाही ना. हे दगडी कुठे आहे? तिथं नाही ना दगडी.
दगडी नाही आहेत रे.
अरे हा धक्का वाढवले.
दगडी आहेतच नाही. दगडी कुठे आहे? दगडी त्याला तिकडे लागते. दगड तिकडे लागली.
तिथं लागली, मला पण लागली, मला पण लागली.
दत्तात्रेय श्री तुम्ही बघताय समोर. अरे हा हलतोय.
अरे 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 तिकडे उतर. अरे तिकडे उतर.
पाय घे, पाय घे, पाय घे, घे, पाय घे, पाय घे.
अरे गोविंदा.
अरे हलतोय किती हा. हल्लू ना.
थांब थांब. मागे.
वाघ उडी
तो पकडायचा एक माणूस ठेवायला लागला.
लागला. चराटला, चराटलाय.
हा मजबूत चालतोय ना तो.
ठीक आहे, ये जा.
हा कधी गेला होता जॉनी? सगळ्यांना लॉजवरचा साबण आणलंय.
आमच्या घरात आणले. घे, चालू कर, चालू कर, ए चालू कर, चल चालू कर.
इकडे आहे.
अरे थांबा तर सांगा तर.
अशी उडी मार फक्त सूर.
अशी तू तिकडे जा, मी इकडे जाईन, एकाने इकडे जा, एकाने इकडे जा, इकडे जा, तू तिकडे जा.
जा वाकडा तिकडे जायचं आहे, जा तू.
पण तिकडे फोकस करा.
हा तो फोकस येईल, घे जा. तू इकडे मार, हा तू तिकडे मार, तिकडं. हा घे.
पडले असतात आता.
जयचा कुठे इथं?
लास्टला पडले.
मला सरळ पोहणीसोबत उलटी पोहणी सुद्धा येते. गोठणीच्या ह्या साईडला तुम्ही बघताय हा मस्त आपला ओढा आलेला आहे, धबधबा. इथे सुद्धा धबधब्याची आनंद घेऊ शकतो आपण. ही अशी आहे आमची गोठण गोठण गोठण. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.
बटन वा, इधर से, इधर से.
आधे इधर से आओ. याला बोलण्याला घेऊ नका रे.
किती पडलो झेंडा सगळा आडवा. तो नाही गाणं निमनिमच्या ताऱ्याला.
हा हे ह्याला बोलण्याचा कोण घेऊन जाईल?
अरे बाजा होते ना तिकडे.
2 दिवस जातील असतं.